नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी जीवनात असे काही प्रसंग येतात की संपूर्ण विचारसरणीच बदलते. सत्य समजून घेण्याआधी आपण त्याकडे दुर्लक्ष करतो, पण जेव्हा वास्तव आपल्या समोर येतं तेव्हा आपण त्याच्याकडे पाठ फिरवू शकत नाही. आज आपण अशा एका तरुणीची गोष्ट ऐकणार आहोत जिने स्वतःला नास्तिक मानलं, धर्म, देव, उपासना यावर कधीही विश्वास ठेवला नाही. पण तिच्या आयुष्यात असे काही घडले ज्याने तिचा दृष्टिकोनच बदलून टाकला. ही आहे कोमल सुभाष चव्हाण यांची कहाणी. जिल्हा नांदेड येथील आहेत. आधी कोणत्याही भक्ती मार्गात त्यांचा विश्वास नव्हता. त्यांना असं वाटायचं की भक्तीपेक्षा लोकांची मदत करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्या फक्त आनंदासाठी कुटुंबासोबत मंदिरांमध्ये जात, पण भक्तीमध्ये मन नव्हतं. मात्र त्यांचं जीवन एका भीषण वळणावर आलं. त्यांच्या जीवनात अशा अज्ञात शक्तींचा प्रभाव जाणवू लागला, त्यांच्या शरीरावर नियंत्रण राहिलं नाही. भयंकर वेदना, मानसिक अस्वस्थता, सगळं काही बिघडत गेलं. सगळीकडे त्यांनी उपाय शोधले, पण काहीही उपयोग झाला नाही. आणि एक दिवस त्यांच्या मित्राने त्यांना ज्ञानगंगा, जगण्याचा मार्ग आणि इतर पुस्तकं वाचायला दिली. त्यांनी संत रामपालजी महाराजांचं ज्ञान अभ्यासलं, पण अजूनही त्यांचा मनावर पूर्ण विश्वास नव्हता. शेवटी अखेरच्या आशेने त्यांनी ऑनलाईन नामदीक्षा घेतली आणि त्या क्षणातच काहीतरी विलक्षण घडलं. त्यानंतर त्यांचा त्रास कायमचा नाहीसा झाला. जणू काही एका क्षणात त्यांनी एका नवजीवनात प्रवेश केला. हे सगळं खरंच असू शकतं? आणखी कोणते बदल त्यांच्या आयुष्यात आले आणि या अनुभवातून त्या इतर तरुणांना काय संदेश देऊ इच्छितात? चला ऐकूया त्यांच्या स्वतःच्या शब्दात कोमल सुभाष चव्हाण यांचा हा अचंबित करणारा प्रवास.
नमस्कार,
सतसाहेब.
आपलं नाव,
माझं नाव कोमल सुभाष चव्हाण.
आपण कुठून आलात,
मी हदगाव, जिल्हा नांदेड इथून आले.
आपला व्यवसाय काय आहे?
मी स्टुडंट आहे, ॲज वेल ॲज मी आता काम करत आहे सिडमॅक कंपनीमध्ये.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा मी बावीस ऑक्टोंबर दोन हजार बावीस रोजी घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिविधी करत होतात?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर माझा परिवार सेवालाल महाराजांची भक्ती, शेरावाली मातांची भक्ती ते करत होते. बट मी कधी भक्तीमध्ये इंटरेस्ट नाही दिला, because मी एक प्रकारची नास्तिक होते. मला असं मूर्तीपूजामध्ये इंटरेस्ट नव्हतं. मला असं वाटायचं की लोकांची हेल्प करायला पाहिजे किंवा म्हणजे जे सोशल वर्क्स आहेत ते करायला पाहिजे. तर मी कधी गॉडमध्ये इंटरेस्ट दिला नाही, बट मी त्यांच्यासोबत जायचे एन्जॉय म्हणून.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण नास्तिक होतात आणि देवीदेवतांवर आपला विश्वास नव्हता, तर मग आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात कसे आलात?
मी संत रामपालजी महाराजांची दीक्षा माझ्या फ्रेंड फ्रेंड्सनी मला बुक्स दिले होते. ज्ञानगंगा, जगण्याचा मार्ग, अंधश्रद्धा, भक्ती खतराय जान, हे सर्व बुक्स मी कोरोना टाईममध्ये रीड्स केलं, because मला बुक्स वगैरे वाचायला खूप आवड होती आणि मी तिला खूप सारे क्वेश्चन पण विचारायचो आणि ती मला नाही का गुगलवर सर्च करून पण दाखवायची, सी हे बघ, तुला वाटत नाही ना हे खोटं आहे, तर हे बघ, हे प्रूफ आहे, इथं प्रूफ आहे, हे बघ. मग मी हां हे तर बरोबर आहे, इथं बरोबर सांगत आहे, पण मला वाटायचं जाऊ दे ना, काय आपलं आपलं वय कुठं आहे, आताच करायचं, आपण बुढे झाल्यावर करूया. मग मी असंच तिला हे करून द्यायचो. आणि मग मी पूर्ण आठ नऊ महिने पूर्णपणे त्यांचे सगळे बुक्स वगैरे वाचले संत रामपालजी महाराजांचे. ते वाचत पण होते, बट मी कॉलेजमध्ये मला जे भूतप्रेत बाधा होती ते माझ्यामध्येच होते. I mean जे जे प्रेत होतं ते माझ्या शरीरातच होतं. तर ते प्रेत नाही का काय करायचं मला काही कळायचं नाही, मी काय करत आहे काय नाही. तर ते माझ्या शरीरामध्ये राहून अंडे वगैरे खाणे, मांस खाणे, दारू पिणे, इवन माझ्या फॅमिली मेंबर जेवढे होते त्यांना मग उचलून फेकायचो कुठं पण. एवढे माझे जे भाऊजी आहेत त्यांचं किती एटी किलो एटी किलो वजन आहे, मी त्यांनासुद्धा दोन दोन व्यक्तींना फेकून द्यायचो. आता मला तर त्याच्यावर ट्रस्ट नव्हतं की हां हे प्रेत असणार, ते मला कळायचं नाही. नंतर ते म्हणायचे कोमल तू असं का करत आहे, तर मी म्हणायचो मी काय केलं, I don't know, मला काहीच नाही माहीत मी काय करत आहे. पण ते मला नंतर सांगायचे असं असं करत आहे. माझं वेट पहिले अठ्ठेचाळीस किलो होता, त्याच्यावरून माझं थर्टी सेवन वेट इतकं लॉस झालं. म्हणजे जे प्रेत होतं ते स्वतः माझ्या शरीरामधून खाऊन घ्यायचं. मी कधी एवढं मांसाहार केलं नव्हतं कधी. आता हे एक विचार करण्याचीच गोष्ट आहे की मुलगी कधी दारूला हात कसं लावणार, वाईन, तिला वाईन म्हणजे मला वाईन म्हणजे काय आहे हे पण कळायचं नाही. पण जे प्रेत होती तिला नाही का वाईन वगैरे पाहिजे होती, ते माझ्या माध्यमातून हमेशा वाईन वगैरे प्यायची. घरच्यांना त्रास द्यायचो मी, खूप सारे असे मला म्हणजे त्रास व्हायचे. जेव्हा मी इकडे सगळीकडे फिरून आले, लाईक दर्गा, चर्च, मस्जिद, मंदिर, सगळीकडे फिरून आले, कुठं गॉड आहे, कुठंतरी आराम भेटेल का मला. अशी वेळ आली होती की मी माझं मृत्यू निकट आली होती, कारण मला काहीच नाही कळायचं मी कुठं आहे, कोण आहे, मला माझं नाव पण विसरल्यासारखं झालं होतं. नंतर मग माझ्या मैत्रिणीनं सांगितलं, कोमल तू एकदा दीक्षा घेऊन बघ, तुझ्यावरचे हे भूतप्रेतची साया एका सेकंदामधून निघून जाईल. तर मी म्हणले ठीक आहे, एवढं सारं केलं तर हे पण करून बघणार. मग मी ऑनलाईन नामदीक्षा संत रामपालजी महाराजाकडून नामदीक्षा घेतली आणि त्या सेकंडमध्ये इतकं मला जेव्हा दीक्षा घेतली इतकं रिलीफ भेटलं ना की असं वाटत होतं की पूर्ण शरीर हलका झाला.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची ऑनलाईन दीक्षा घेतल्यानंतर आपल्याला त्या भूतबाधेपासून मुक्तता झाली आपली आणि आपल्याला आराम मिळाला. या व्यतिरिक्त आणखीन आपल्या जीवनामध्ये आणखीन काही लाभ किंवा काही अनुभूती आपल्याला आली का?
हां, द दुसरा म्हणजे म सर्वात मोठा लाभ म्हणजे सॅल्वेशन. Because जे ह्युमन लाईफ आहे हे खूप रेअर थिंग आहे. याचा उद्देश हे पहिले मला माहीत नव्हतं की याचं इंटेन्शन की सॅल्वेशन प्राप्त करणं आहे. पण जेव्हा मी त्यांचे बुक्स वा वाचले, सत्संग बघितले, तेव्हा मला कळालं की हे जे ह्युमन लाईफ आहे याचं इंटेन्शन काय आहे. तर मी सर्वात मोठा लाभ म्हणजे सॅल्वेशनच सांगणार. पण दुसरा म्हणजे की मला ना हमेशा ॲसिडिटी व्हायची, प पोटदुखी व्हायचं, हे माझं डेलीचंच राहायचं. पण जेव्हा मी दीक्षा घेतली आत्तापर्यंत मला काहीच झालेलं नाही आहे तसं.
जर बघायला गेलं तर आपण आज युवा आहात आणि आज युवा समाज हा भक्तिमार्गापासून वंचित आहे, किंबहुना त्याच्यापासून बराचसा दूर आहेत आणि युवा वर्गाचा रस फक्त पिक्चर बघणे, त्याचप्रमाणे स्पोर्ट्स खेळणे, ड्रिंक्स करणे, पार्टी एन्जॉय करणे, सेलिब्रेशन्स करणे यातच ते स्वतःचं आयुष्य जगत असतात आणि यातच ते स्वार्थ समजत असतात. तर मला असं विचारायचं आहे, आपणसुद्धा युवा आहात, परंतु आपण त्यांच्या विपरीत आज संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती करत आहात, तर हे कसं काय शक्य आहे?
हा क्वेश्चन तुम्ही खूप छान विचारला, because आताच्या पिढीमध्ये सगळे ह्या गोष्टींमध्येच विलंग आहेत. तर हे जे व्यसन गोष्टी म्हणजे पार्टी करणे किंवा बर्थडे सेलिब्रेट करणे हे सगळं रॉंग आहे. Because आपण आपली मृत्यू कधी पण होऊ शकते आणि हे जन्मदिवस साजरा करून आपल्याला काय भेटणार आहे किंवा पार्टी करून काय भेटणार आहे, कारण एका सेकंडचा पण भरोसा नाही. पर मा जगद्गुरू तत्वदर्शी संत रामपालजी महाराज सांगतात की हे जे मानव शरीर आहे याचं एकच उद्देश आहे की मोक्ष प्राप्त करणं आणि हे असं म्हणजे पार्टी करणे किंवा मूवीज बघणे, हे आपण मूवी बघून सगळं रॉंग करतो, म्हणजे डा डान्स वगैरे करणे हे सगळं रॉंग आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की आज जी युवा पिढी आहे ही सद्मार्गापासून दूर आहे आणि एक टेम्पररी सोल्युशन्स म्हणून किंवा एक क्षणिक आनंद म्हणून आज जीवन व्यतीत करत आहेत. त्या व्यतिरिक्त आपण त्या विपरीत संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती करत आहात आणि परमानंद आपल्याला आज मिळालेला आहे. तर ह्या आपल्या अनुभवातून आपण आपले जे मित्रपरिवार आहेत, त्याचप्रमाणे जे समाजबांधव आहेत, त्यांना उद्देशून आपण आपल्या अनुभवातून त्यांना काय संदेश द्याल?
मी त्यांना हेच सांगणार आहे की मी पण माझी you know सतरा वर्ष वेस्ट केले अशामध्ये डान्स घेणे किंवा सिंगिंग करणे किंवा पार्टीमध्ये जाणे, बर्थडे सेलिब्रेट करणे, ह्या सर्व गोष्टी एकदम रॉंग आहेत, कारण याच्यामुळे आपल्याला काहीच फायदा होणार नाही आहे. त्यांना मी असंच सांगणार आहे की तुम्ही जगद्गुरू तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांच्या सत्संग ऐकाय, पूर्णपणे त्यांचं सगळे सत्संग ऐकून पूर्ण नॉलेज घेऊन त्यां त्यांच्याकडून नामदीक्षा घेऊन आपले जे मानव शरीर आहे त्याचं उद्धार करावे. आणि समाज बांधवांसाठी मी असं सांगते की त्यांनी जे रूढी परंपरा जे रूढी परंपरेने भक्ती करतात, जे आपल्या होली बुक्समध्ये कुठंच लिहिलेलं नाही, you know मला पण वाटायचं की काय म्हणजे ट्रस्ट नाही व्हायचं, बट जेव्हा मी जे आपले जे होली बुक्स एक सांगतात आणि आपले जे वृद्ध व्यक्ती आहेत ते एक सांगतात, बट आपल्याला जसं आपलं संविधान आहे त्याच्यानुसार चालायचं असते, तसंच आपलं जे होली बुक्स आहेत त्यानुसारच आपल्याला भक्ती करून मोक्ष प्राप्त करायचं असते. म्हणून मी सांगते की त्यांनी सर्वांनी जगद्गुरू तत्वदर्शी संत रामपालजी महाराज लिखित ज्ञानगंगा पुस्तक वाचावी आणि त्यांच्याकडून नामदीक्षा घ्यावी.
तुम्ही आपल्या लोकल लँग्वेजमध्ये आपले जे आप्तेष्ट आहे किंवा समाज बांधव आहेत त्यांच्यासाठी आपण आपल्या लोकल लँग्वेजमधून काय संदेश द्याल?
मी त्यांना एक एक्झाम्पल म्हणून सांगते. जेव्हा सहाशे वर्षपूर्वी कबीर परमात्मा इथं ह्या मृत्यूलोकात स्वतः आले होते, त्यांनी एक विणकरां विणकराची भूमिका निभवत होते, म्हणजेच कपडे विणून आपलं गुजारा करायचे. बट एका काही म्हणजे धर्म विरोधी लोकांनी त्यांच्या नावावर एक झुटी चिठ्ठी नाही का सर्व म्हणजे सगळीकडे पसरवली होती की कबीर भंडारा करेगा, दोहर और मोहर भी देगा, तीन दिन भंडारा होगा असं म्हणून. आणि त्यांनी झुटी चिठ्ठी पसरवल्यावर सगळे जेवढे पण महाराज लोक होते सगळे सगळे तिथं आले आणि परमात्मा म्हणजेच कबीर परमेश्वर यांची हे तर सर्व सृष्टींना सांभाळतात, पण त्यांनी तीन दिवस एवढा मोठा भंडारा चालवला, म्हणजे त्यांनी केशव बंजारा या रूपात येऊन एवढं भंडारा पार पाडलं. तर मी त्यांना हेच सांगत आहे की वो केशव बंजारा આપણે आता आवगोच. सेवालाल महाराज बी काही होतो की मग पंजाब प्रांतेमाई जन्म लिहूं, मारो दळ चळायूं चलायूं आणि तमेन बी मोक्ष प्राप्त करायो. तो वो बंजारा केशव आवगोच, तम नाम दीक्षा लेओ आणि आपणे जीवनेर सार्थक करो.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज हे परमेश्वराचं अवतार आहेत आणि स्वतः परमेश्वर कबीर साहेब आज धर्तीवर आलेले आहेत आणि समाज कल्याणासाठी त्यांनी जो बीडा उचललेला आहे, तर साधकाला जर त्या गोष्टीची जाणीव झाली असेल आणि त्याची जर इच्छा प्रगट झाली असेल की त्यालासुद्धा संत रामपालजी महाराजांच्या सान्निध्यात येऊन आपल्या जीवनाचं कल्याण करायचं हवं असेल, तर तो साधक किंवा ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा किंवा गुरुमंत्र कसा घेऊ शकेल?
जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांचे सत्संग विविध चॅनलवर येतात. तर तिथे खाली एक पट्टी येते, त्याच्यावर नंबर येत असते. तुम्ही त्या नंबरवर कॉल करून त्यांच्याशी संपर्क साधून नामदीक्षा निशुल्क घेऊ शकता. आणि दुसरं म्हणलं तर आपण डेली मोबाईल तर यूजच करतो, तर आपण प्ले स्टोअरमधून जगद्गुरु संत रामपालजी महाराज म्हणून एक ॲप आहे, ते डाउनलोड करा. तिथे एक ऑप्शन असणार नामदीक्षा, तर तुम्ही त्याच्यावर क्लिक करून पुढची प्रोसेस क करून त्यांना कॉ कॉन्टॅक्ट वगैरे करून निशुल्क नामदीक्षा घेऊ शकता.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.